नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला आज सांगणार आहे जगद्गुरु तुकाराम महाराज मंदिर याबद्दल. हे मंदिर सोमाटणे कासारसाई रोडवरील दालुम दारुंब्रे गावात आहे. हे हे मंदिर संत तुकाराम स सहकारी साखर कारखान्याच्या अगदी विरुद्ध बाजूला असलेल्या रस्त्यावर एका टेकडीवर आहे. मी नेहमी जशा पुरातन मंदिराला भेट देत असतो तसं ह्या मंदिराचं बांधकाम पुरातन नाही आहे, परंतु ह्या मंदिराचा निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर, सभोवताली असलेली शांतता व या मंदिराच्या कळसाला दिलेले विविध रंगी आकर्षक रंग यामुळे मी ह्या मंदिराला भेट द्यायला उत्सुक होतो. तसं ह्या परिसरात फिरताना मी खूप वेगवेगळे मंदिरं पण पाहिले, त्याला असं कलर दिलेले आहेत. हे मंदिर मावळ आणि मुळशी या दोन तालुक्यांच्या सीमेवर आहे, जे पुणे जिल्ह्यात येतात. धन्यवाद मित्रांनो.